नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
शनिशिंगणापूरमध्ये हिंदू संघटनांच्या आंदोलनानंतर 114 मुस्लिम कर्मचाऱ्यांची मंदिरातून कामावरून हकालपट्टी, निर्णय योग्य की अयोग्य, उलटसुलट चर्चा. महाराष्ट्रातील श्रद्धेचं केंद्र मानल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र शनिशिंगणापूर देवस्थानने घेतलेल्या एका निर्णयामुळे धार्मिक आणि सामाजिक वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. देवस्थान समितीने घेतलेल्या निर्णयानुसार एकूण 167 कर्मचारी कामावरून काढण्यात आले असून त्यात 114 मुस्लिम कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. गेल्या काही दिवसांपासून मंदिर परिसरात मुस्लिम कर्मचाऱ्यांच्या नेमणुकीवरून वाद पेटलेला होता. 21 मे रोजी काही मुस्लिम कारागिरांनी मंदिराच्या पवित्र व्यासपीठावर ग्रिल बसवणे व रंगरंगोटीचे काम केल्याने हिंदू संघटनांनी जोरदार आक्षेप नोंदवला. या प्रकरणी महाराष्ट्र मंदिर महासंघ आणि इतर हिंदू संघटनांनी ट्रस्ट विरोधात मोर्चा आणि आंदोलनाचा इशारा दिला होता. मंदिर ट्रस्टने यावर स्पष्टीकरण देताना सांगितले होते की संबंधित 114 मुस्लिम कर्मचारी गर्भगृहात कार्यरत नव्हते, तर ते शेती, कचरा व्यवस्थापन व शिक्षणाशी संबंधित विभागात काम करत होते. मात्र धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप आणि 14 जूनच्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर दबाव वाढत गेला. अखेर ट्रस्टने शिस्तभंग, अनुपस्थिती आणि कारभारात अनियमितता दाखवत एकूण 167 कर्मचाऱ्यांना कामावरून कमी केल्याची अधिकृत घोषणा केली आहे. यातील 99 कर्मचारी अनेक महिन्यांपासून अनुपस्थित होते, तर 15 जण तब्बल 2 दशकाहून अधिक काळ सेवा देत होते. या निर्णयामुळे अहिल्यानगर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून अनेकांनी ही कारवाई धार्मिक दडपशाही आणि भेदभावात्मक असल्याचा आरोप केला आहे. दुसरीकडे हिंदू संघटनांनी याचे स्वागत करत ट्रस्टने योग्य निर्णय घेतल्याचे म्हटले आहे. नेवासा प्रतिनिधी प्रवीण गायकवाडसह रोहित गवळी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.